ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
दादा, खरं तर खूप महत्त्वपूर्ण विषय, म्हणजे लोकांना काहीतरी देऊन जाणार आहे तो खरं तर या विनोदी माध्यमातून मांडावा, कारण तो लोकांपर्यंत जास्त पोहोचेल.
हम्म.
आणि या सिनेमामध्ये आपली महत्त्वाची भूमिका असणं, तर याबद्दल प्रेक्षकांना काय सांगाल? हा सिनेमा तुम्हाला कसा मिळाला आणि त्यातून या सगळ्या गोष्टी.
अ, या या सिनेमाबद्दल मी एक वेगळी प्रोसेस सांगेन. जनरली मला सिनेमे विचारले जातात, म्हणजे सगळंच सेटअप असतो, म्हणजे प्रोड्युसर असतात, डिरेक्टर असतो, रायटर असतो. पण या सिनेमाची प्रोसेस थोडी उलटी होती. या सिनेमाच्या रायटर्सने मला ही स्टोरी ऐकवली. मी एक फिल्म करत होतो पुण्यातच आणि राम खाटमोडे आणि विनोद वनवेने ही स्क्रिप्ट मला ऐकवली आणि त्यांचं असं म्हणणं होतं की प्रथमेश, ही आपल्या म्हणजे आपल्याला करायची आहे आणि कोण करू शकतं आणि कसं करू शकतो. तर मी ती माझ्या मित्राला म्हणजे मोहसिन खानला, जो याचा डिरेक्टर आहे, त्याला ऐकवली आणि त्याला ती प्रचंड आवडली. तो म्हणाला की आपण कोणाला तरी ऐकू. मग त्याने प्रोड्युसरला ऐकवली आणि प्रोड्युसरने याच्या आधी, म्हणजे डेव्हिड नादार म्हणून ह्याचे प्रोड्युसर आहेत, ह्याच्या आधी त्यांनी एक साधारण दीडशे स्क्रिप्ट ऐकल्या होत्या आणि ही जी वन लाईन ऐकून, म्हणजे साधारण एक पाच मिनिटात त्यांनी वन लाईन ऐकली असेल आणि पाच मिनिटाची स्क्रिप्ट ऐकून त्यांनी या सिनेमाला हो म्हटलं. म्हणजे या सिनेमाची ताकद काय असेल, या सिनेमाला म्हणजे ह्याच्यातला जो विषय आहे, जसं तुम्ही म्हणालात की विषय विषय फार महत्त्वाचा आहे या सिनेमाचा आणि या विषय मला फार कनेक्ट केला आणि मला असं वाटलं की या विषयावर म्हणजे बऱ्याचदा माझं माझी एक इमेज झाली आहे ना की adult cinema, adult cinema, adult cinema, तर मला असं वाटतं की त्या ॲडल्ट सिनेमामध्ये असे जर विषय असते तर कदाचित ते चालले असते. आणि काही काही मी सिनेमे केले जे नाही करायला पाहिजे होते, पण <laughs> समहाव ते माझ्याकडनं झाले. पण मला असं वाटतं की ते सिनेमे करत असताना सुद्धा मी त्या लोकांना सुद्धा सांगत होतो की ह्यात काहीतरी असं असलं पाहिजे जो लोकांना रिलेट करेल, जो लोकांना आपलं वाटेल. आणि हा जो सिनेमा आहे त्याच्यातला विषय जरी थोडा ॲडल्ट असला तरी पण हा सिनेमा ॲडल्ट नाही आहे. हा जसा बालक पालक होता माझा की फॅमिलीसोबत तुम्ही फुल ऑन एन्जॉय करू शकता, तसा हा सिनेमा आहे. विषय हा खूप महत्त्वाचा का आहे, कारण लेखकाने मला जेव्हा स्टोरी ऐकवली तेव्हा एक लाईन मला खूप त्याच्यातली हिट केली. म्हणजे ज्या बायकांना मूल होत नाही, बाळ होत नाही, त्या बायकांना आपल्या समाजात काही कार्यक्रम होतात, हळदी कुंकाचे कार्यक्रम किंवा बायकांचे कार्यक्रम जे होतात, ज्यांना मूल बाळ होत नाही त्यांना हळदी कुंकवाच्या कार्यक्रमालाही बोलवलं जात नाही. सो मला हे हे मी पहिल्यांदा कदाचित ऐकत होतो आणि मला कधीच म्हण मी आता मी तीस वर्षाचा घोडा झालोय मला असं वाटतं. सो तीस वर्षाचा झालो तरी मला ही सिच्युएशन माहितीच नव्हती. आणि मला असं झालं की ॲज अ बाई म्हणून तुम्ही जेव्हा विचार करता की तुमच्या घरना प्रेशर आहे आणि आपण समाज म्हणून पण त्या बाईला प्रेशर देतोय, सो जर आपल्याकडे एक ऑप्शन अवेलेबल आहे सरोगसी नावाचा, सो आपण ते का नाही अवलंबन त्याचं करून किंवा ते वापरून आपण एक एक बाळ जन्माला घालू शकतो. ती बाई आई होऊ शकते. म्हणजे आपण समाज म्हणून जेव्हा एखादी बाई आई होऊ शकत नाही तेव्हा ती बाई पण नाही असं कन्सिडर करतो. सो तिला जर आई पण अनुभवता येत नाही तर तिचं बाई पणच काढून घेतो आपण. सो त्याच्यामुळे मला असं वाटलं की हा सिनेमा झाला पाहिजे, हा सिनेमा त्या प्रत्येक बाईपर्यंत पोचला पाहिजे ज्यांना बाळ होत नाही आहे, त्या प्रत्येक बाईपर्यंत पोचला पाहिजे जिच्या जवळच्यांना बाळ होत नाही आहे, आणि त्या प्रत्येक पुरुषाला पोचला पाहिजे, पुरुषापर्यंत पोचला पाहिजे ज्यांच्या बायकोला, त्यांच्या बहिणीला, ज्यांच्या होणाऱ्या कुठल्या तरी मैत्रिणीला किंवा होणाऱ्या बायकोला बाळ होत नाही. सो त्याच्यामुळे मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, सायन्स खूप पुढे गेलेलं आहे आणि सायन्स पुढे गेलं तर आपण पण थोडं पुढे गेलं पाहिजे त्यासोबत. म्हणजे सायन्स चाललंय पुढे, आपण मागं राहिलो तर असं नको व्हायला. आपण सायन्ससोबत पुढे गेलं पाहिजे आणि थोडंसं या विषयाला गांभीर्याने बघितलं पाहिजे. आणि असं जर आपण एक सेशन केलं असतं सरोगसीवर तर मग कोणी आलं नसतं. सो त्याच्यामुळे मला असं वाटलं की फन, कॉमेडी, ह्युमर ह्याचे यांचे जे सगळ्यांचे कॅरेक्टर्स आहेत, म्हणजे माझं कॅरेक्टर आहे दिगंबर कांतोडे आणि त्याचा डायलॉग आहे हा कांतोडे हात पण तोडतो आणि पाय पण तोडतो. तर हा हा जो आहे तो एक साधा एजंट आहे जो ज्याच्या एरियामध्ये कोणी दुसरं डील नाही करू शकत. म्हणजे ज्याचं घर आहे तो पण डील नाही करू शकत. ज्याचं घर आहे तो डील करायला गेला तर त्याला तो सांगतो तुझं घर आहे पण एरिया माझा आहे. सो या एरियामध्ये फक्त दिगंबर कांतोडेकडनाच डिलिंग होतं आणि तोच डील करतो. आणि त्या एरियामध्ये जेव्हा एक डॉक्टर येते आणि ती म्हणते की मला इथे दवाखाना टाकायचा आहे, आणि त्यांचं असं म्हणणं असं आमच्याकडे इथे काम नाही, दवाखाना कसले टाकते, दवाखाना कसला चालणार आहे. पण ती जेव्हा दवाखाना टाकते आणि तो दवाखाना टाकल्यानंतर त्यांना कळतं की हे फर्टिलिटी सेंटर आहे आणि हे सरोगसी सेंटर तिने ओपन केलेलं आहे. सो त्यांच्यासाठी एक नवीनच कॉन्सेप्ट, म्हणजे गावागावात ही कॉन्सेप्ट पोचावी. म्हणजे हे जे कॅरेक्टर्स आहेत हे स्वतः गावातले आहेत आणि त्यांना ही प्रोसेसच माहीत नाही आहे. जसं गावात कोणाला माहीत नाही आहे, शहरात बऱ्याच लोकांना माहीत नाही आहे. सो ही प्रोसेस एकतर लोकांपर्यंत पोचावी हा सिनेमाचा एक महत्त्वाचा उद्देश आहे. आणि ही पोचल्यानंतर त्याच्या पुढे काय असतं, ते कसं करतात, काय होतं, कोण ते करू शकतं, किती त्याचा रेट असतो, काय, ह्या सगळ्या इन्फॉर्मेशन इनडिरेक्टली, म्हणजे असं डिरेक्टली नाही पण इनडिरेक्टली या सिनेमात येत राहतात. आणि त्याच्यात इमोशन्स, मला असं वाटतं की एक भाईगिरी करणारा एक एजंट जेव्हा त्याच्या आयुष्यात सात आठ बायका येतात <laughs> ज्या प्रेग्नंट असतात किंवा सरोगेट असतात, बायका आल्यानंतर त्यांचं आयुष्य कसं बदलतं, ते कसं आयुष्याकडे वेगळ्या प्रकारे बघायला लागतात आणि हेही प्रॉब्लेम्स असू शकतात हेही त्यांना कळतं. सो त्याच्यामुळे एक वेगळी फिल्म, एक वेगळा विषय आणि एक वेगळं कॅरेक्टर. कारण या कॅरेक्टरसाठी मी स्वतः दोन महिने जिम पण लावली होती.
वर्षभराची फी भरली पण दोन महिनेच गेलो, कारण दोन महिन्यात शूटिंग चालू झाली. सो त्याच्यामुळे मला असं झालं की काहीतरी वेगळं आपण करतोय. आणि मागच्या वर्षी मला असं वाटतं मागच्या वर्षी मी जे जे सिनेमे केले ते खूप वेगवेगळे आहेत आणि जे जे लोकांना हवं असतं ना की प्रथमेशने काहीतरी वेगळं केलं पाहिजे, आता वेगळं केलं पाहिजे, काहीतरी तेच तेच होतंय तेच तेच होतंय, तर वेगळा प्रथमेश परब तुम्हाला यापुढे बघायला मिळणार आहे. आणि पण त्याच्यात तुम्ही कुठेही तुमच्या प्रथमेश परबला मिस नाही करणार याची पण गॅरंटी देतो. सो त्याच्यामुळे हा ही त्याची सुरुवात आहे, ही त्याची पहिली पायरी असं मला वाटतं. सो Delivery Boy नवीन घेऊन आलो, नऊ फेब्रुवारीला येतोय, चौदा फेब्रुवारीला व्हॅलेंटाईन डे आहे. जर तर तुमच्या बायकोसोबत फॅमिलीसोबत नक्की हा सिनेमा बघायला जा आणि खूप एन्जॉय करा.
ख-
अपकमिंग कोणते प्रोजेक्ट आहेत तुमचे?
अपकमिंग तर खूप आहेत. एक मिलिंद कवडेंबरोबर जे टकाटकचे डिरेक्टर आहेत त्यांच्याबरोबर मी एक खूप सुंदर फिल्म केलेली आहे. त्याच्यानंतर सुसाट म्हणून एक फिल्म आहे जी मी पोस्ट पण त्याची केली होती, सिद्धार्थ जाधव आणि मी आहे. आणि त्याच्यानंतर विशाल देवरुखकर जे बॉईजचे डिरेक्टर आहेत ते डिरेक्टर आहेत. सो त्याच्यामुळे याच्या पुढे जे जे होणार आहे ते फारच माझ्यासाठी सुद्धा वेगळं असणार आहे आणि I hope की लोकांना ते आवडेल.
खरं तर चित्रपटामध्ये गाणी देखील आहेत, गाण्याबद्दल काय सांगाल?
गाणी खूप धमाल आहेत. एक तर एक गाणं जे एल के लक्ष्मण लक्ष्मीकांत याने केलेलं आहे, त्याने गायलेलं पण आहे. दुसरं गाणं जे आहे तू ते ते पहिलं जे गाणं आहे ते भाऊचा नातखुळा म्हणून आहे, त्याच्यात तर माझाच नातखुळा आहे, सो त्याच्यामुळे त्याच्यात स्टेप वगैरे खूप व्हायरल होत आहेत. आणि त्याच्यानंतर दुसरं जे गाणं आहे ते आर्या आंबेकरने गायलेलं आहे आणि चिनार महेश म्हणजे ज्यांनी टाइमपासचं म्युझिक केलं होतं त्यांनी केलेलं आहे. ते गाणं आहे तू आई होणार. आणि ते ते मला असं वाटतं की ते प्रत्येक काय म्हणतात बेबी शॉवरला वाजेल. कोणीतरी येणारं येणारं नंतर एक ऑप्शन गाणं आता आमच्या सिनेमात अवेलेबल झालेलं आहे. सो ज्यांचं कोणाचं बेबी शॉवर असेल प्लीज ते गाणं <laughs> वाजवा. आणि जर तुम्ही या दोन्ही गाणी बघितली नसतील तर प्लीज यूट्यूबला जाऊन सारेगामाला ही गाणी आहेत, सो त्याच्यामुळे तुम्ही जाऊन ते नक्की नक्की बघा आणि सगळीकडे शेअर करा. आणि आमचा ट्रेलर पण आलेला आहे ज्याच्यामुळे मला असं वाटतं खूप पॉझिटिव्ह झालेलं आहे सगळं. आणि ह्याच्यातला विषय, ह्याच्यातलं ह्युमर, अनीस बझमी या म्हणजे जे वेलकमचे डिरेक्टर आहेत किंवा भुलभुलैयाचे डिरेक्टर आहेत त्यांनी फार सुंदर ट्रेलर बघितल्यावर एक वाक्य म्हटलं की ह्या सिनेमात सोल आहे, ह्या सिनेमा खूप प्रामाणिकपणे बनवलेला आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे एकदम सटल ह्युमर आहे, उगाचच काहीतरी लाऊड करण्याचा प्रयत्न नाही आहे, कारण विषय तसा इम्पॉर्टंट आहे. सो त्याच्यामुळे सटल पद्धतीने छान पद्धतीने हा विषय पुढे जातो. आणि I hope की नऊ फेब्रुवारीला जेव्हा सिनेमा रिलीज होईल तेव्हा नक्की लोकांना आवडेल.